चला, निर्वी चालले शाळेत. इकडूनच येतो का पप्पा? कुठून येतात मग? चल, खाली बघ. मला सुट्टी, निर्वीला सुट्टी नाही रे. निर्वी चालली शाळेत. हा ड्रेस सोडले चिनू, ड्रेस सोड माझा. फादर आला तुझा फादर. बॅग येतच आहे. बाय नीरू, हळू जा रे. गेली फायनली निर्वी शाळेत गेली. मला सुट्टी शाळेला, निर्वीच्या शाळेला सुट्टी नाही आहे. आज मला सुट्टी आहे. सो आज मी घरात आहे, निर्वी गेली शाळेत. बाकी पाऊस. जावई चाललंय कामाला. कुत्रे लागले डॉगी पार्टी त्यांच्या, जाऊ नये म्हणून ना. बघ, मला सुट्टी आहे. मेरे को छुट्टी आहे, निर्वी को छुट्टी नाही आहे. म्हणजे तुमची शाळा चालू आहे. मेसेज नाही आलाय म्हणून तिला पाठवलं ना शाळेत.
निर्वीला सुट्टी नव्हती बाजूच्या शेजारींच्या आणि आता आणायचा टाइम झाला आहे निर्वीला घेऊन यायला. तुम्ही पाऊस बघू शकता, किती प्रमाणामध्ये पाऊस आहे. तुम्ही पाहू शकता, इथे भरपूर पाऊस आहे. पूर्ण असं हे भरलं होतं तरी देखील आणायला जायला.
पाऊस इतका जोरात पडतोय बाहेर, विचारून सोय आवाजावरून तुम्ही ओळखत असाल की पाऊस किती पडतोय. निर्वीला आणायला चालले, निर्वीला आणायला चालले. निर्वीचे बाबा गेले बाहेर कामानिमित्त. निर्वीच्या शाळेला सुट्टी नाही आहे. निर्वी सकाळी गेली. जा बाबा तुम्ही. खूप खूप पाऊस पडतो. बापरे, खूप पाऊस आहे बाहेर.
तर बघू शकता तुम्ही खड्डे किती आहेत रस्त्यामध्ये आणि इथून एवढं पाणी पण साठलेलं आहे. मुलं अर्धे आले सेमी इंग्लिशवाले. आपण जातोय आणायला निर्वीला. निर्वीची शाळा थोडी लेट सुटते, थोडा उशिराने सुटते. हे आहे स्वामींचं मंदिर आहे, हे गजानन महाराज मंदिर म्हणून आमच्या शाळेजवळचंच आहे हे. आणि हा शाळेचाच रस्ता आहे. ज्या शाळेमध्ये माझं शालेय शिक्षण पहिली ते दहावी हे पूर्ण झाले त्या शाळेमध्ये बघू शकता. आता थोड्याच अंतरावर इथे गार्डन आहे बाजूला आणि इथून चालत पुढे गेल्यानंतर शाळा आहे माझी. तर आता तुम्ही बघू शकता, दाखवते मी तुम्हाला माझी शाळा.
तर कॉमन एक गोष्ट म्हणजे हा बरं तुम्ही बरंच ना पोरीला आणायला जात.
इथून एवढं चालत आहे, 10 मिनिटं लागतात शाळेतून घरी जाईपर्यंत आणि यायला बाजूला दुकानं आहेत.
निर्वीची शाळा म्हणजे ज्या शाळेमध्ये निर्वी जाते ती म्हणजे माझी स्कूल, ज्या स्कूलमध्ये माझं शालेय शिक्षण झालं ती माझी शाळा. निर्वीची पण शाळा हीच आहे. आणि हे फ्रंट गेट आहे शाळेचं आपल्या, बघू शकता. आणि बॅक साईडला म्हणजे निर्वी आपली सुटते, तर तिलाच घेण्यासाठी चालले मी शाळेमध्ये. तर निर्वी ह्या गेटने सुटते बॅक साईडने. तर पाऊस बघू शकता, खूप पाऊस आहे इथे. पालक इथे थांबलेले आहेत मुलांना घेण्यासाठी आणि अजून स्कूल सुटलेली नाही आहे, शाळेला सुट्टी नाही मिळाली. बाकी सर्व स्कूलला आफ्टरनूनला मिळालेली आहे, निर्वीला अजून मिळाली नाही आहे. सगळे थांबले, वाट बघतोय कधी मुलं येतील घ्यायला. ते निर्वीची स्कूल सुटले फायनली. एवढं पाणी साठलं इकडे. लाव नाही येत लावायला, चला हे घे हातात पकड. आणि निर्वी चालले पाण्यातून, मस्त मजा घेत पावसाची. आज पहिल्यांदा मी एवढ्या पावसातून बाहेर आले, नाही तर साधा दुकानात सुद्धा येत नाही मी बाहेर. रोडवरती पाणी भरपूर साठलंय, हे झालंय. तर निर्वीला घ्यायला इथे बाबा नाही आले. इकडे बघ निरू, अरे निर्वी इकडे बघ ना, मज्जा येते. हा कसं वाटतंय सांग, कसं वाटतंय?
छान वाटतंय. बोल तोंडाने सांग ना राजा. रेनकोट आणलेल्याचा फायदा करून घेते निर्वी. निर्वीला खूप मजा वाटते. इतका पाऊस चालू आहे. निर्वीच्या शाळेला सुट्टी नव्हती, पण त्या निमित्ताने का होईना मला पावसातून बाहेर पडण्याचा एक अवसर मिळाला आणि खूप छान वाटतंय. पाऊस खूप जोरात आहे, सगळीकडेच आहे. निर्वी निर्वी कप सोड ना राजा. <laughs> खूप मस्त वाटतंय, छान वाटतंय. पाऊस भरपूर जोरात आहे. आफ्टरनूनच्या स्कूलला सुट्टी दिली, मॉर्निंगवाल्यांना यांना बोलवली होती, तर फायनली आपण शाळेतून जाऊन आलो. निर्वी चालले एकटीच आज. बॅगेचं पण वजन नाही आहे माझ्याकडे दिले, बिचारीला हेवी झाले बॅग म्हणा, पण आता मी घेऊन पण ती पूर्णच भिजली असते बुक्स वगैरे, त्याच्यामुळे निर्वीकडेच बॅग दिले. निर्वी चालले घरी. सो आम्ही चाललोय निर्वीला घेऊन एवढा टाइम पर्यंत चालवतच आणले. हा चल, पण तिकडे खूप घाण असेल निर्वी, इथूनच चल, इथे खूप घाण असेल. कुठून जाणार आहे? चल मग चल. हळू चल, पण पाय व्यवस्थित टाकून चल. एकदम गळगळीत झालं असेल, पडशील वगैरे. हळू चल पाय टाकून. हा आमचा आहे तलाव, बघू शकता तुम्ही इथे. हे तलाव आहे खूप मोठा. इथे बसायला अशी सोय केलेली आहे. त्या साईडने सुद्धा बसायला केलेलं आहे. पूर्ण भरलंय काटोकाट. हे आतमधलं दिसतंय, याच्या खाली असं पाणी असतं, पण हे पूर्ण काटोकाट भरलंय. मी इथे बसायला केले. ही झाडं आहे, तिथे आंबा वगैरे पण आहे त्या पुढे. निर्वी भिजण्याची मजा घेते आज मस्तपैकी. आणि हळू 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 चाल. मगाशीच म्हटलं इथे सगळं हे झालेलं आहे, तर त्याच्यामुळे एक साईडनीच चाल व्यवस्थित. आणि खूप पाऊस तर भरपूरच आहे. आणि हा आपला आहे गणपती तलाव. कोण आहे? मामा. आणि तू बाहेर काय करतो? घरी नाही थांबायला होतंय? आता पाऊस पडायला लागला, तू बाहेर आलास आणि जा घरी गप्पा पाणी. शाळेला जातात सगळीजण मस्तपैकी. निर्वी पण आपली एन्जॉय कर. हळू ग, पुढे गाडी येईल, लक्ष ठेव. चालले सिद्धी आणि सिद्धी ही विधी आहे. सिद्धी आता कॉलेजमध्ये जायला लागले, आता विधीची बाई विधीला घेऊन चालले. आणि पाऊस खूप जोरात चालू आहे, खूप अंधार झालाय. निरू ये पटकन चल. छानपैकी.
आणि हा आपला रोडवरचा एरिया आहे. निर्वीची शायनिंग. आता आपण जाते दुकानात मॅगी घेण्यासाठी. एक्झॅक्टली ताईनी मॅगी आणायला सांगितलेली होती, तर आपण दुकानात जाऊन मॅगी घेऊया. मस्त भूक पण लागली मला आता. दादा, 5 मॅगी दे ना, रेडवाल्या, रेड इप्पी मॅगी. आणि एक येल्लो वाली दे. हा,
येलो धावले, येलो धावले.
10 वाली खाणार आहेस का ती 14 वाली घेऊ? ती दुसरी नाही आहे. हा दे, तीच दे 14 वाली. मग या 4च दे बस काय, नंतर ती दे दोन. फायनली घेतले मॅगी. खोलूया आणि घरी जाऊया आपण. ठीक आहे, चला. बाबा एक मिनिट, मला खोलत बघा. पहले तो कहीं होती थी ये प्यार की बातें, इमरान हो मैं सुनते. फायनली घरी आलोय आपण आपल्या. खूप पाऊस आहे बाहेर ॲक्च्युली, खूप म्हणजे खूपच, सांगू शकत नाही एवढं खूप पावसाचं हे झालेलं आहे. आणि स्कूलला पण अर्ध्यानं सुट्टी दिली होती, पण मे बी असं वाटत आहे. सो भिजले पूर्ण मी निर्वीला आणि आणस्तवर पण पूर्ण भिजून गेले. इतका पाऊस आहे बाहेर, विचारून नाही. बाहेर गेली नसती पण निर्वीच्या निमित्ताने आज मला जायला मिळालं तिला शाळेतून आणण्यासाठी. सो तो एक बेनिफिटच झाला. मी कधी अशी पावसामध्ये बाहेर गेलीच नाही, सगळे कामं माझे मिस्टरच करतात, कारण की मी वर्किंग असते. पण आज मॉर्निंगला सुट्टीचं हे आलं, सो त्याच्यामुळे शाळेला सुट्टी मिळाली मला, म्हणून मी आज घरी आहे आणि त्यानिमित्ताने माझ्या निर्वीला घेऊन यायला पण मला मिळालं. सो चला आपण आत्ताचा व्लॉग आपण इथे संपूया. सो भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. ठीक आहे, बाय.